नमस्कार, मी मीना, MinAnandkitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण गावरान पद्धतीने वांगे बटाट्याची रस्सा भाजी बनवणार आहोत. अगदी कमी साहित्यात बनणारी ही भाजी आहे. तुम्ही जर घरात अशा प्रकारे वांगे बटाट्याची भाजी बनवली तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातील. तुम्हाला मी ही भाजी कशी बनवली हे पाहायचं असेल तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग चमचमीत अशी वांगे बटाट्याची रस्सा भाजी बनवायला सुरुवात करूयात. इथे मी पाव किलो वांगे आणि दोन बटाटे घेतले आहेत. वांगे घेताना छान काटेरी आणि कोवळे घ्यायचे आहे, म्हणजे भाजी मस्त होईल. तीन चमचे तेल घेतलं आहे. पाव वाटी सुके खोबऱ्याचा किस भाजून घेतला आहे. अर्धी वाटी शेंगदाणे भाजले आहेत. सात लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर, अर्धा चमचा जिरे, दीड चमचा लाल तिखट घेतला आहे, अर्धा चमचा गरम मसाला, थोडी हळद घेतली आहे, चिमूटभर हिंग आणि चवीपुरतं मीठ घेतलं आहे. वांगे आपल्याला सुरुवातीला कापून घ्यायचे आहेत. आपण काटेरी वांगे घेतलेले असल्यामुळे त्याच्यावर फार जास्त मोठे काटे आहेत ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने अगदी सहज हे काटे निघतात. वांग्यांची देठ जर जास्त मोठी असतील तर आपण थोडी देठ कापून घेणार आहोत, मात्र पूर्ण देठ काढायची नाही, कारण देठ असलेलीच वांगी भाजीत छान लागतात. अशा प्रकारे मी अगदी थोडी वरची टोकं कापून घेतलेली आहेत. आता आपण वांगे चिरून घेणार आहोत. साधारण एका वांग्याचे आपल्याला आठ तुकडे करायचे आहेत. तुम्हाला जर मोठे तुकडे ठेवायचे असतील तर तुम्ही मोठेही ठेवू शकतात. आपल्या आवडीनुसार आपण वांगे कापून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकतात आतून अगदी पांढरी स्वच्छ आणि कोवळी वांगी आहेत, फार जास्त बिया त्याच्यामध्ये नाहीत. तुम्ही अशा पद्धतीने वांग्याचे मोठे तुकडेही ठेवू शकतात, मात्र इथे मी अजून थोडे लहान तुकडे करून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण सर्व वांगे चिरून घेणार आहोत. वांगे काळे पडू नयेत यासाठी आपल्याला ती लगेच पाण्यात टाकायची आहेत. एका भांड्यामध्ये मी पाणी घेऊन त्यामध्ये मीठ टाकून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला चिरलेले वांगे टाकून घ्यायचे आहे. जसजसे वांगे आपण चिरू तसतसे ते पाण्यामध्ये टाकायचे आहेत. त्याचप्रमाणे आपण आता बटाटेही कापून घेणार आहोत. बटाट्याचे मी साल काढून घेतलेली आहे. ज्या आकाराच्या आपण वांग्याच्या फोडी केल्या आहेत त्याच आकाराचे आपण बटाटेही कापून घेणार आहोत. तुम्हाला जर मोठे बटाटे ठेवायचे असतील तर तुम्ही मोठे बटाटे आपल्या आवडीप्रमाणे ठेवू शकतात.
इथे मी वांगे जास्त आणि बटाटे कमी घेतलेले आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तेही तुम्ही कमी जास्त करू शकतात. बटाटेही काळे पडू नयेत यासाठी आपण लगेच त्यांना पाण्यामध्ये टाकलेले आहेत. भाजी बनवण्यापूर्वी आपण काही पूर्वतयारी करूयात. इथे आपण खलबत्त्यामध्ये लसूण कुटून घेणार आहोत. ह्या भाजीसाठी आपल्याला लसूण पेस्ट न वापरता अशा प्रकारे लसूण कुटूनच वापरायचा आहे. थोडा जाडसर आपण लसूण कुटून घेतलेला आहे. आता आपण सुकं खोबरं आणि शेंगदाणेही मिक्सरला फिरवून घेणार आहोत. खोबरं आणि शेंगदाणेही तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटून वापरू शकतात, पण इथे आपण मिक्सरला फिरवून घेतले आहेत. खोबरं आणि शेंगदाणेही आपल्याला फार जास्त बारीक पावडर करायची नाही, तर थोडी जाडसरच ठेवायची आहे. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूयात. कढईमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. तीन चमचे तेल इथे मी घेतलं आहे. तेल गरम झाल्यावर आपल्याला त्यामध्ये जिरे टाकायचे आहेत. जिरे तडतडल्यावर आपण त्यामध्ये हिंग टाकलेला आहे. त्यानंतर ठेचलेला लसूण टाकून घेतला आहे. ह्या भाजीसाठी आपण फक्त जिऱ्याची फोडणी दिलेली आहे, मोहरी टाकलेली नाही. लसूण आपल्याला सोनेरी होईपर्यंत तेलावर परतवून घ्यायचा आहे. इथे आपला लसूण परतला गेला आहे. यामध्ये आता आपण बटाटे टाकून घेणार आहोत. बटाटे शिजायला वांग्यापेक्षा जरा जास्त वेळ लागतो, त्यामुळे सुरुवातीला आपण बटाटे थोडे वाफवून घेणार आहोत. तेलामध्ये आपण बटाटे परतून घेतले आहेत. बटाटे आपण पाण्यामध्ये टाकले होते, त्यामुळे पाण्याचा थोडा अंश बटाट्यामध्ये आहे, त्यामुळे झाकण ठेवून आपण तीन ते चार मिनिटं हे बटाटे वाफवून घेतले आहेत. गॅस कमीच ठेवला होता कारण आपण यामध्ये पाणी टाकलेलं नाही. इथे आपले बटाटे थोडे वाफवले गेले आहेत. आता यामध्ये आपण वांगेही टाकून घेणार आहोत. अशा प्रकारे वांगे आणि बटाटे आपण सुरुवातीला जर तेलावर परतवून घेतले तर त्या भाजीची चव अगदी मस्त येते. त्यामुळे सुरुवातीलाच आपल्याला मसाले न टाकता तेलावर वांगे आणि बटाटे परतवून घ्यायचे आहेत. वांगे टाकूनही आपण दोन ते तीन मिनिटं हे तेलावर परतवून घेतले आहेत. आपण यावर झाकण ठेवलेलं नाही, कारण झाकण ठेवल्यावर वांग्याला थोडं पाणी सुटेल, त्यामुळे झाकण न ठेवताच आपण हे परतवून घेतलेलं आहे. वांगेही आता व्यवस्थित परतले गेले आहेत.
आपण मध्यभागी थोडी जागा करून घेतलेली आहे मसाले टाकण्यासाठी. हळद टाकलेली आहे, लाल तिखट टाकून घेतलं आहे. गरम मसाला आपल्याला अगदी कमी वापरायचा आहे ह्या भाजीसाठी. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकतात. मसाले टाकूनही एक ते दीड मिनटं आपण हे कमी गॅसवर परतवून घेतलेले आहे. बाजूला मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. गरम पाणीच आपल्याला वापरायचं आहे यासाठी. तुम्ही अशा पद्धतीने तेलावर वांगे बटाटे परतवून मग भाजी करून बघा, अगदी मस्त होते. वांगे बटाटे परतल्यावर आपण यामध्ये गरम पाणी टाकलेलं आहे. गरम पाणी टाकल्यामुळे भाजीला छान तरी येते व भाजी अगदी लवकर होते. आता यामध्ये भाजलेले शेंगदाणे व सुक्या खोबऱ्याचं कूट पण टाकून घेतलेलं आहे. पाणी उकळल्यावर मग ते आपल्याला टाकायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला आता ही भाजी जरा पातळ वाटत असली तरी ही भाजी शिजल्यावर अगदी मस्त होऊन जाते. भाजीला आपण एकदा उकळी काढल्यावर आता झाकण ठेवून आपण ही शिजवून घेणार आहोत. झाकण आपल्याला पूर्ण न ठेवता अर्धवटच ठेवायचं आहे, म्हणजे भाजीची तरी उडणार नाही. तीन ते चार मिनिटांनी आपण झाकण काढून घेतलेलं आहे. मध्ये आपण एक वेळा पाहून घेऊ की आपले बटाटे आणि वांगे शिजले आहेत का ते. गॅस कमीच ठेवलेला होता आपण. आपले बटाटे अगदी व्यवस्थित शिजलेले आहे. आता आपण वांगे बघूयात. वांगेही आपल्याला फार जास्त मऊ करायचे नाहीत. वांगेही अगदी व्यवस्थित झाले आहे. आता पुन्हा झाकण न ठेवता आपण दोन ते तीन मिनिटं ही भाजी कमी गॅसवरच राहू देणार आहोत, म्हणजे भाजी अजून थोडी घट्ट होईल आणि भाजीला तरीही छान येईल. तुम्ही पाहू शकतात आता भाजी छान घट्ट झालेली आहे आणि भाजीला तेलही सुटलेलं आहे. झाकण न ठेवताही मी दोन तीन मिनिटं गॅसवरच भाजी राहू दिली होती. सगळ्यात शेवटी आपण कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आपण आता गॅस बंद करून देणार आहोत, कारण या भाजीमध्ये आपण दाण्याचं कूट वापरलेलं असल्यामुळे भाजी नंतर अजून घट्ट होते. फार जास्त आपल्याला घट्ट ही भाजी बनवायची नाही, तर थोडा रसाच राहू द्यायचा आहे. तुम्ही पाहू शकतात भाजीचा रंग अगदी मस्त आलेला आहे आणि छान तरीही आलेली आहे. आपण वांगे बटाट्याची रस्सा भाजी वाढून घेणार आहोत. सुरुवातीला वाटीमध्ये आपण वांगे आणि बटाटे वाढून घेतले आहेत. वांगेही आपल्याला फार जास्त मऊ शिजवायचे नाहीत. वरतून आपण भाजीचा रस्सा वाढणार आहोत.
रस्साही छान घट्ट झालेला आहे, फार जास्त पातळ नाही. ही वांगे बटाट्याची रस्सा भाजी आपण पोळीबरोबर खाऊ शकतो, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबरही अगदी मस्त लागते. इथे आपली गरमागरम वांगे बटाट्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. तुम्हीही अशा पद्धतीने गावरान पद्धतीची वांगे बटाटा रस्सा भाजी नक्कीच करून बघा, अगदी मस्त होते. तुम्हाला जर ही भाजी आवडली असेल आणि अशाच नवनवीन रेसिपी जर तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.